नमस्कार, मी ईशिता प्रणंद जोशी. मी सांगलीमध्ये राहते. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकते. मी दुसऱ्या गटात सहभागी आहे. आज मी तुम्हाला चौ चौथ्या अध्यायातील अकरावा व बारावा श्लोक अर्थासहित म्हणून दाखवणार आहे. श्लोक पहिला. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्. मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. अर्थात जे मला भजतात मीही त्यांना तसाच भजतो, म्हणजेच त्यांच्या भावनेनुसार त्यांना फळ देतो. हे अर्जुना, सर्वजण सर्व काही करून माझ्याच मार्गावर चालतात. श्लोक दुसरा. कांक्षन्तः कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवताः. क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. अर्थात अर्थात मनु हे मनुष्य लोकी आपली स्वतःच्या कर्माची फळं इच्छिणारे देवाकडे उपासना करतात, म्हणूनच त्यांना स्वतःच्या कर्माची सिद्धी लवकरच प्राप्त होते. धन्यवाद.